नार्वेकरांचे अधिकार काढणं किंवा स्पीकरला आदेश देण्याचे अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही. इच्छा असतानाही सुप्रीम कोर्ट सोळा आमदार अपात्रता प्रकरणात नार्वेकरांना आदेश देऊ शकत नाही. प्रकाश आंबेडकरांनी हिंट दिली. दोन दिवसांनी येणाऱ्या निर्णयात नार्वेकर ‘बायस’ होऊ शकतील. फोकस महत्वाचा. ठाकरेंना हार मानून जमणार नाही. वेळ आलीच तर घटना दुरुस्ती होईल, पण सुप्रीम कोर्टालाच इथे सोक्षमोक्ष लावावा लागणार. नेमकं घडलंय का?
सुप्रीम कोर्टाला अधिकार नाही कुठल्याही स्पीकरला डायरेक्शन देण्याचा. त्याच्यामुळे त्यांच्या डायरेक्शन ज्या आहेत ह्या संविधानिक नाही आणि राहुल नार्वेकरने त्या मान्य केल्या नाहीत तर राहुल नार्वेकरच्या विरोधात सुप्रीम कोर्ट काहीही करू शकत नाही.
दहा जानेवारी ही तारीख आहे शिंदे आणि ठाकरे यांचं भवितव्य ठरवणारी. हे भवितव्य नार्वेकर ठरवणार आहेत. दोन दिवसात निर्णय येईलच अशी माहिती सूत्रांकडून मिळते. शिवसेना आमदारांच्या अपात्रतेच्या निकालाला अवघे तीन दिवस उरले. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हेच निर्णय देणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचं लक्ष या निकालाकडे. या निकालापूर्वीच राहुल नार्वेकर आजारी पडल्यानं विरोधकांनी त्यावरून प्रतिक्रिया दिली आहे. विरोधकांनी बऱ्याचशा गोष्टी बोलल्यात. विधानसभा अध्यक्षांचा आजारी पडणं हा सुद्धा राजकीय भूकंपाचा भाग असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. त्यानंतर आता अचानक राहुल नार्वेकर आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गुप्त भेट सुरू असल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या बैठकीत काय चर्चा होणार अशी चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आजारी आहेत आणि त्यामुळे हा निर्णय पुढे जाणार. येत्या दहा जानेवारी रोजी म्हणजेच दोन दिवसांनंतर शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेचा निकाल येणार आहे. त्यातच प्रकाश आंबेडकर यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. मूळ म्हणजे नार्वेकरांनी कधी निर्णय घ्यावा किंवा याच तारखेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे अशा स्वरूपाचे आदेश सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही. ते सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेपात येत नाही. राहुल नार्वेकर जो काही निर्णय घेणार त्या निर्णयावरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचे अधिकारही सुप्रीम कोर्टाला नाहीत. एकंदरीत काय तर सुप्रीम कोर्ट राहुल नार्वेकरांच्या आदेशामध्ये किंवा अधिकारांमध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करू शकत नाही अशी खळबळजनक प्रतिक्रिया जी आहे ती प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. त्यांच्या याच प्रतिक्रियेचा विचार केला तर सुप्रीम कोर्ट ठाकरेंच्या विषयामध्ये मग हात घालूच शकणार नाही का असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. उद्धव ठाकरेंना शिवसेना हे पक्ष, चिन्ह किंवा सोळा आमदारांच्या अपात्रतेचं प्रकरण यामध्ये न्याय मिळेल आणि तो न्याय आपल्याला सुप्रीम कोर्टाकडूनच मिळेल अशी अपेक्षा, आणि याच अपेक्षावर जर पाणी फेरलं गेलं तर मग काय घडणार असाही प्रश्न आहे. राहुल नार्वेकरांना या गोष्टीची पुरेपूर जाणीव आहे की सुप्रीम कोर्ट एकतर वेळ वाढवून घ्या किंवा या तारखेपर्यंत निर्णय द्या अशा पद्धतीचं निरीक्षण नोंदवू शकतात, अशा पद्धतीची टिप्पणी करू शकतात, परंतु आदेश देऊन सोक्षमोक्ष लावू शकत नाही. याच गोष्टीचा फायदा राहुल नार्वेकर घेतायत का असाही प्रश्न निर्माण आहे. राहुल नार्वेकरांना सुप्रीम कोर्टाचे किती आणि कोणते अधिकार आहेत याची चांगलीच माहिती आहे. पण सध्या सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे आपल्या घेतल्या गेलेल्या निर्णयांमुळे नेहमीच चर्चेत राहतात. वेळ पडली आणि या ठिकाणी बायसपणा होतोय, पक्षपातीपणा होतोय, हे जर धनंजय चंद्रचूड यांच्या लक्षात आलं तर मात्र राहुल नार्वेकरांच्या अधिकारांमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी घटना दुरुस्ती करण्याची वेळ आली तरी सुद्धा सुप्रीम कोर्ट ते करेल अशी ही चर्चा एका बाजूला सुरू आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.